I T सेलचे अध्यक्ष आदरणीय सारंगजी पाटील साहेब आपणा सर्वांना संबोधित करतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, आपणा सर्वांचे नेते, राज्याचे माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, सहकार व पणन मंत्री आणि कराड उत्तरचे आमदार आमचे मार्गदर्शक सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, या राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे नेते सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब, पाटण तालुक्याचे नेते सन्माननीय सत्यजित दादा, युवकांचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र सन्माननीय मेहबूबभाई शेख, जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सुनील भैया, प्रदेशच्या महिलांच्या सरचिटणीस संगीताताई साळुंखे माई, जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष संजनाताई जगदाळे, उपस्थित सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, सन्माननीय पदाधिकारी, व्यासपीठ समोर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सर्व दिग्गज मंडळी आणि तरुण मित्रांनो, दोन हजार चोवीस उजाडले आणि दोन हजार चोवीसच्या येत्या पुढच्या दोन तीन महिन्यात होऊ घातलेल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाचा विजय निश्चय अभियानाची सुरुवात आज माननीय प्रदेशाध्यक्षांनी सातारा जिल्ह्यातनं केलेली आहे. सकाळी पाटणच्या राम मंदिरात पहिली शुभारंभाची सभा, त्याच्यानंतर उमरज इथला मेळावा आणि आता कोरेगाव इथला दिवसाच्या शेवटचा मेळावा. परंतु सातारा जिल्ह्यातनं ही सुरुवात होतीये. महाराष्ट्रभरचा विजय निश्चय दौरा जयंत पाटील साहेबांचा सातारा जिल्ह्यातनं सुरू होतोय. त्याची योजना करत असताना सुद्धा जयंत पाटील साहेबांचा हा आग्रह होता की मला सुरुवात सातारा जिल्ह्यातनंच करायची. हे अतिशय महत्वाचं आहे. दोन हजार एकोणीसच्या त्यावेळच्या विधानसभा आणि त्याच्याच बरोबर लागलेल्या सातारा लोकसभेच्या पोटनिवडणुकीची आठवण ठेवून पाच वर्षापूर्वी या सातारा जिल्ह्यातल्या लागलेल्या पोटनिवडणुकीत आणि त्यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शेवट अठरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला होत असताना जी सभा झाली आणि त्यावेळचे खरं तर सर्व सर्वे, सर्व टीव्हीचे पोल त्यावेळची झालेल्या परिस्थितीनुसार सांगत होते की बारा चौदा जागा कदाचित येतील, ती बारा चौदाची आकडा काही पक्ष ओलांडणार नाही असे सगळे सांगत असताना सातारची सभा झाली, पवार साहेब बाहेर निघाले आणि या सातारच्या सभेने महाराष्ट्राचं चित्र कसं पालटलं आणि महाराष्ट्रात काय किमया घडवली ह्याचे आपण सर्व साक्षीदार आहोत. आणि म्हणूनच दोन हजार चोवीसचा विजय निश्चय अभियान सुद्धा जयंत पाटील साहेबांनी या सातारा जिल्ह्यातनं चालू केलेलं आहे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून सातारकर म्हणून आपल्या सर्वांवर फार मोठी जबाबदारी आहे. विजय निश्चयाची नांदी या सातारा जिल्ह्यातनं होतीये आणि हा बहुमान आपल्या सर्वांना मिळतोय, त्यामुळे आपली जबाबदारी द्विगुणित होतीये, हे इथं आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. सातारा जिल्ह्याची संस्कृती, सातारा जिल्ह्याची राजकीय परंपरा ही फार मोठी आहे, ही वेगळ्याने सांगायची गरज नाही. पुरोगामी विचाराचा छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू, फुले, आंबेडकर यांचा पुरोगामी विचारांचा वारसा असलेला हा सातारा जिल्हा. आणि सातारा जिल्हा हा एकोणीसशे चाळीस सालीच्या जुलमी ब्रिटिश सरकारविरुद्ध प्रतिसरकार उभारलेला हा जिल्हा आहे. ही आपली परंपरा आहे. आणि त्यामुळं मागच्या पिढीची जी परंपरा आहे तो पुढच्या पिढीचा धर्म ठरतो. धर्म म्हणजे आजकाल जो धर्म चर्चेत आहे आणि धर्माचं राजकारण आहे ते नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, येथ जे जे वडील करती तयासी नाम धर्म पडती, तोच येर अनुष्ठिती सामान्य सकळ. येथ जे जे वडील करती म्हणजे फक्त जन्मदाते वडील नाहीत, तर वडील पिढी, मागची पिढी, सातारा जिल्ह्यातल्या मागच्या पिढीने जे जे केलेलं आहे तो आम्हा पुढच्या पिढीच्या लोकांसाठी धर्म आहे, म्हणजे कर्तव्य धर्म आहे. आणि तो कर्तव्य धर्म, पुरोगामी विचार जपून ठेवण्याचा कर्तव्य धर्म ही पुढची पिढी नक्की सांभाळेल. ती जबाबदारी फार मोठी आहे. ती जबाबदारी टाकण्यासाठीच, त्या जबाबदारीची जाण करून देण्यासाठी जयंत पाटील साहेबांनी विजय निश्चय अभियान हे सातारा जिल्ह्यातनं चालू केलेलं आहे. साहेब, आपण परिस्थिती आता तर चालू असलेल्या सरकारची दडपशाही, त्याच्या विरुद्ध असलेला असंतोष ह्याच्याबद्दल मार्गदर्शन करणारच आहात.
परंतु सातारा जिल्ह्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला सरळ सोप्या भाषेत एवढंच कळतं. दोन हजार एकोणीस साली म्हणजे फार मागं वळून पळाय पाहायची गरज नाही, अजूनही पुन्हा एकदा दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकांना सामोरं जात असताना टीव्ही चॅनल हेच म्हणत असतील, सर्वे हेच म्हणत असतील, विश्लेषक विश्लेषण करणारे लोक म्हणत असतील की थोडंसं काळजीची परिस्थिती आहे, थोडं एवढ्याच सीट तेवढ्याच सीट. परंतु दोन हजार एकोणीसला आपण पाहिलं तर हीच परिस्थिती होती. असेच तीस चाळीस मंडळी निघून गेलेली होती, एक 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 करून निघून गेलेली होती. आता अख्खा घाऊक पद्धतीने तीस चाळीस गेलेली आहेत. परंतु दोन हजार एकोणीसलाही आपले नेते तेच पवार साहेब होते, आपले प्रदेशाध्यक्ष तेच जयंत पाटील साहेब होते, आपल्या जिल्ह्याचे नेते तेच शशिकांत शिंदे साहेब, बाळासाहेब पाटील साहेब होते, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्षही तेच सुनील भैया माने होते. त्यामुळे फरक काही नाही. सामान्य राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मनात तोच आत्मविश्वास आहे साहेब. हा जिल्हा सातारा आहे, कुठं काही झालं तरी सामान्य माणसाची श्रद्धा या जिल्ह्यातल्या पवार साहेबांवर आहे. आणि त्यामुळे सुद्धा जी जी मंडळी निघून गेली होती, अनेक पिता पुत्रांच्या जोड्या निघून गेल्या होत्या. उस्मानाबाद जिल्ह्यातले एक गेले, कुठे आहेत आता? अकलूजचे एक पिता पुत्र गेले, कुठे आहेत आता? अकोले तालुका जिल्हा अहमदनगरचे असेच मागच्या वेळी इलेक्शनच्या तोंडावर सोडून गेले, कुठे आहेत आता? इंदापूरचे गेले, कुठे आहेत आता? हे सगळे हरवले गेले आणि स्वतःचं अस्तित्व गमावून बसले. आता सुद्धा गेलेल्यांची पर्वा हा सातारा जिल्हा करत नाही. सातारा जिल्ह्याला फक्त एकच नेता माहिती आहे, एकच विचार माहिती आहे, पुरोगामी विचार आणि नेता एकच, आदरणीय शरद पवार साहेब. आणि त्यामुळं फार या सातारा जिल्ह्यात काही सांगायची, समजावून सांगायची मेहबूबभाई गरज पडत नाही. एक विचार, एकच नेता, त्याच्याशी कटिबद्ध असलेला सामान्य कार्यकर्ता असा हा सातारा जिल्हा आहे. आणि त्यामुळं येत्या निवडणुकीला सामोरं जात असताना पुन्हा पवार साहेब एकदा बाहेर पडले, जयंत पाटील साहेबांनी एकदा नियोजन प्रदेशाध्यक्ष म्हणून करून दिलं की पुन्हा दोन हजार एकोणीसची किमया आणि त्याची पुनरावृत्ती पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळं पवार साहेब सांगतील ते धोरण, बांधतील ते तोरण या विचारावर चालणारा हा जिल्हा आहे. या निवडणुकांना सामोरं जात असताना सगळ्यांची एकी आहे. या व्यासपीठाकडे पाहिल्यानंतर जे जे काही शंका कुशंका कुणाच्या मनात असतील त्या दूर करा. हम सब एक है. पवार साहेब सांगतील ते धोरण, बांधतील ते तोरण. आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, आदरणीय शिंदे साहेब हे जे ठरवतील ती सातारा जिल्ह्याची दिशा. आणि ती दिशा एकदा ठरली की पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसची पुनरावृत्तीच नाही तर त्याच्यावर सुद्धा अजून पुढे जाऊन ह्या महाराष्ट्राचा सामान्य माणूस आणि या सातारा जिल्ह्यातला सामान्य कार्यकर्ता काय किमया घडवू शकतो हे आपण पुढच्या काही महिन्यात पाहाल. साहेब, सर्कल निहाय सगळ्या बैठका घेऊन सामान्य माणसाचा सेन्स इथला कळतो. सामान्य माणसाला हे पटलेलं नाही, जे झालंय ते रुचलेलं नाही. आणि फक्त तीन तगडाच्या आत, पोलिंगच्या दिवशी तीन तगडाच्या आत गेल्यानंतर काय बटणं दाबली जातात आणि काय निकाल येणार आहे या सातारा जिल्ह्यातनं हे अख्खा महाराष्ट्र बघेल आणि अख्खा देश बघेल. आज इथं सातारा लोकसभेचं हे विजय संकल्प मेळावा सुरू होत असताना आपले खासदार सन्माननीय श्रीनिवास पाटील साहेब, ज्यांना दोन हजार एकोणीस साली अचानक राज्यपाल पदावरनं निवृत्त होऊन आल्यानंतर खालच्या राजकारणात पडायचं नसतं असा संकेत असताना सुद्धा त्यावेळी जी आणीबाणीची परिस्थिती झाली आणि म्हणून ही जबाबदारी घ्यावी लागली. आपण सगळ्यांनी आग्रह केला आणि आपण सगळ्यांनी निश्चय केला, त्यावेळी आपण सगळ्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, म्हणून पंधरा दिवसाच्या आत या सातारा जिल्ह्याने जी चमत्कार त्यावेळी दाखवला, हा जिल्हा चमत्कार घडवू शकतो, हा जिल्हा अख्ख्या महाराष्ट्राला प्रेरणा देऊ शकतो, असा हा चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे. आणि त्यामुळं साहेब या जिल्ह्यात, या लोकसभा मतदारसंघात प्रदेशाध्यक्षांचं मी मनापासून स्वागत करतो. खासदार श्रीनिवास पाटील साहेब हे अधिवेशन चालू आहे दिल्लीचं, त्यामुळे तिथं उपस्थित असल्यामुळे येऊ शकले नाहीत. त्यांच्या वतीनेही त्यांनी कळवलेलं आहे की त्यांच्या वतीनेही प्रदेशाध्यक्षांचं सातारा लोकसभा मतदारसंघात हार्दिक स्वागत. आणि आपल्या विजय निश्चय अभियानाला यापुढे जिथं जिथं झाला पण त्याला भरभरून शुभेच्छा. सातारवरनं आपण जी प्रेरणा ऊर्जा घेऊन जाल त्या त्यांनी मशाली प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जिथं जिथं आपण जाल त्या प्रज्वलित होतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी या महाराष्ट्रातला सामान्य कार्यकर्ता पुन्हा पेटून उठून उभा राहील आणि दोन हजार एकोणीस पेक्षाही मोठी किमया घडलेली आपल्याला दिसेल, हा विश्वास मी व्यक्त स्वागत करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.